आस्था फाउंडेशनच्या वतीने आषाढी एकादशीचं औचित्य साधून गरजूंना फराळ वाटप करण्यात आला.
आस्था फाउंडेशनच्या वतीनं आषाढी एकादशीनिमित्त अंध, अपंग आणि निराधार महिलांना तसंच शासकीय रुग्णालयातील रुग्णांना आणि वृद्धाश्रमामध्ये तसंच विविध झोपडपट्ट्यांमध्ये एकूण 780 लोकांना फराळ वाटप करण्यात आलं. प्रमुख पाहुणे सोलापूर जिल्हा सरकारी वकील तसंच सीबीआयचे विशेष सरकारी वकील ॲडव्होकेट प्रदीपसिंग राजपूत यांच्या हस्ते सुरुवातीला श्री विठ्ठलाच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. यावेळी आपल्या मनोगतात त्यांनी आस्था फाउंडेशनच्या कार्याचं कौतुक करत राज्यातील जनतेला आषाढी एकादशीच्या शुभेच्छा दिल्या.
या इथल्या गोरगरिबांना फराळ देऊन एक अन्नदानाचं पुण्य काम या ठिकाणी योजलेलं आहे. हे अतिशय स्तुत्य उपक्रम या ठिकाणी या आयोजित केलेला आहे. अशा माध्यमातून समाजाचं आणि राष्ट्राचं काम असंच या संस्थांकडून होत राहो आणि त्याला जी काही मदत लागेल ती मदत समाजातील गरजूंनी घ्यावी आणि ज्यांच्याकडे दान द्यायची शक्ती आहे अशा सर्वांनी अशा संस्थांना दान देऊन समाजामध्ये आणि राष्ट्राच्या कामामध्ये सहभागी व्हावं असं मी परमेश्वरचरणी प्रार्थना करतो.
माजी नगरसेवक बाबा मिस्त्री, डॉक्टर मीना गायकवाड, सामाजिक कार्यकर्ते राजू हौशेट्टी, विजय चंचुरे आदींसह मान्यवरांची यावेळी उपस्थिती होती.